किती बोलते बापा, तुमची बहीण किती बोलते जी. हा, मग आणि फक्त कपडे ठेवले, त्यानं आंघोळ केली तर धुता का नाही धुत बा म्हटलं. आता मला काही माहित नव्हतं त्या कॉलेजमध्ये चालल्या का काही चालल्या बा म्हणून. किती बोलते संध्याबाई, मायावर किती जोरात ओरडल्या बाई, बापा बापा.
झाली का तुझी झाली का घरी आल्याबरोबर किटकिट चालू झाली तुझी आहे ना? किती बोलते. आता मला एवढंच काम राहिलं तुमच्या बायाच्या गोष्टी ऐकायचं, तेवढंच काम राहिले, दुसरे काम नाही आहे मला, आहे का नाही? घरी आल्याबरोबर लागली तिची वाली, हे कोण काय म्हणते ना ते कोण काय म्हणते, संध्या काय म्हणते. अहो संध्या आता राहणार किती दिवस आहे, म्हणू दे ना तिला काय म्हणते तर. काय म्हणलं तिनं सांग बरं, काय म्हणलं, काय झालं तुमचं, काय झालं सांग बरं.
तुम्ही मायावर काय ओरडून राहिले जी? ओरडाले म्हणजे सर्व मी काय ठेकाच घेतला का सर्वेचं ओरडणं ऐकायचं? तुम्ही बी ओरडून राहिले माझ्या सांगावर. ते संध्याही ओरडते, आई ओरडते, तुम्ही ओरडता, हे काय होय तुमचं वाला? आ, ऐकून नाही घे सर्व काही नाही.
अहो तसं नाही म्हणलं राणी मी ना, तू ना नाही का आल्याबरोबर पाणी नाही असं नाही का पाणी विचारायचं नवऱ्याले का काही का काही, आल्याबरोबर बस झालं चालू तिचं वालं. यानं म्हणलं संध्याकाळीनं असं म्हणलं, आईनं तसं म्हणलं. अहो मला बसू तर दे, पाणी तर आण, थोडसा चाय बाय बनव, थोडसं काही नाही.
दिवसभर दिमाग खराब आहे आणि पाणी सांगू राहिले मले. बहिणीले थोडंसंही काही म्हणत नाही आणि कधी चुगल्या सांगितल्या जी मी तुमच्याजवळ? आ म्हणते वहिनी तुम्ही म्हणते भावाजवळ माझ्या चुगल्या सांगता म्हणे. कोणत्या चुगल्या सांगल्या तुमच्याजवळ सांगा बरं? कोणत्या कोणत्या काय काय चुगल्या सांगितल्या मी तुमच्याजवळ? वहिनी होय का कोण होय मी? आ तुमच्या घरची काही नोकरी होय का मी? मोठी आहो ना मी, मानाने मोठी आहे, वयाने मोठी आहे, तर थोडंसं चांगलं वागायचं ना वहिनीसारखं.
काय झालं, काय म्हणलं तीन तुले असं एवढी काय चिडून राहिली, काय झालं, काय म्हणलं तीन तुले?
मले म्हणते तुम्ही काम चुकार आहे, तुम्ही काम नाही करत. फक्त एवढंच म्हटलं मी ना, काय म्हटलं आई येत नाही म्हटलं लवकर तर भांडे घासू लागा मला थोडेसे. आ ते बी डायरेक्ट नाही म्हटलं मी ना. मी म्हटलं तुम्ही कॉलेजमध्ये चालल्या का, मला माहीतही नव्हतं चालल्या म्हणून त्या. आ त्यानंच सांगितलं मला. आ कपडे राहिले होते त्याचे धुवायचे, तर मी म्हटलं कपडे नाही धुवून राहिले का, आंघोळ केली तर भांडे आहे म्हटलं घासाचे, तर थोडेसे मला वाटलं धुवू लागन. नाही म्हणते मी कॉलेजमध्ये चालली ना म्हणते, तुम्हाला समजत नाही का, जायच्या वेळेस मला टोकता तुम्ही, आ भांडे घासाले घरी राहू का म्हणते मी. आ तुमच्यावाल्या अशा तशा आणि तुम्ही म्हणते माझ्या भावाजवळ चुगल्या लावता ना, असं लावता आणि तसं लावता, काय काय बोलल्या त्या मले बापा बापा.
असं असं एवढं झालं भांड्यावरून तुमचं. मग काय झालं? तिला जायचं असून कॉलेजमध्ये तर तुला समजायला पाहिजे ना, तिने तयारी केली तर तुला नाही समजायला पाहिजे? आज जाताना तू तिले म्हणतो का भांडे घासू लाग, आणि तू घरीच तर राहतो आणि लागले थोडेसे भांडे घासले तू एखादी वेळेस एकटीनं, काय झालं?
मी तसेच म्हणून राहिले, तुमची बहीण म्हणते, तुमची आई म्हणते आणि तुम्ही म्हणता आता मले आ एकटीनं घासले म्हणून. आ घासलेच ना मी ना एकटीने, एवढे मोठे भांडे घासले नाही तर काय? आजी माझ्या छातीजवळ दुखते बसतानी. आ हे अशा ह्याच्यात होत नाही, असं वाटते कधी उठते, असं जीव जीव लागल्यासारखं दुखते ते तिथं. म्हणून म्हटलं का दोघी जणी असल्या म्हणजे पटपट होते बा भांडे, त्याच्यासाठी म्हणलं मी, बाकी कायल्यासाठी म्हणलं? तुम्ही तसेच म्हणून राहिले, म्हणजे बायकोची कदर आहेच नाही तुम्हाला नाही.
अहो कदर आहे, सारस आहे, हाय नाही तर काय कदर. पण आता रोज तुला आई धुवू लागते म्हणतो आणि तूच म्हणतो धुवू लागते म्हणून, मग एखाद्या वेळेस केलं तर काय फरक पडून राहिलं? आता तिला घाई असन जायची कॉलेजमध्ये, काही असन तिचं वालं, हा म्हणून गेली असन, ते नाही घासू लागली असन तिथं. रोज घासू लागते का तुला भांडे ते?
ओ बापा, रोज भांडे घासू लागते तुमची बहीण. संध्याताई ते भांडे तरी घासते का? फक्त झाडू मारते आणि पोचा मारते, बस झालं. एवढ्याशिवाय दुसरे काम कोणते करते? आणि टाकले तर टाकले एखादी पोळ्या, बस झालं, बाकी काहीच नाही करत. आईच करते, आई धुऊ लागते भांडे.
जाऊ दे ना मग, राहिनच किती दिवस ते पोट्टी वा. हा एक दीड महिना 2 महिने आता राहिलंच किती लग्न, दीड महिना तसाच निघून गेला, आता राहिला दीड महिना. लग्न काढण्यात नाही याच्यात त्याच्यातच चाललं जाते ते. मग राहू दे ना आता, घेऊ दे तिले सुख. मग तिच्या घरी गेल्यावर काय तिले सुख भेटते नाही भेटत, किती कामं राहते काय नाही, राहू दे ना. तू यावं बस आहे का, तुला अक्कल नसल्यावानी वागतं कधी कधी. समजदारीच्या गोष्टी करत जा, मोठी आहे तो, मोठं मन ठेवायचं.
तुमच्या ना बहिणी लयच लाडाच्या आहे. हा बायकोचं काही नाही तुम्हाला, बायकोचं कदर नाही आहे तुम्हाला, फक्त बहिणीचेच लाड करा, बायकोचं काही घेणं देणं नाही आहे. नाही.
तू नाही का पहिले एवढी चिडचिड नाही होती, आता ह्या हालतमध्ये नाही का तू जरा जास्त चिडचिड झाली. उली उली गोष्टीसाठी, उली उली गोष्टीसाठी लयच म्हणजे तू जास्तच रिॲक्ट करतो बा राणे. एवढी पहिले नाही होती बा, आता लयच जास्त झाली तू चिडचिड चिडचिड उली उली. आता हे काही कारण नाही होईना, कारण राहिले घासले थोडेसे एखादी वेळेस भांडे तर सोडून दे विषय, एकटीनं घासले तर त्यात काय?
भांड्याचं नाही म्हणलं, भांडे तर घासलेच जी मी, भांड्याचं नाही म्हटलं, बोलण्याची पद्धत म्हणजे माई काही इज्जत आहे का नाही तुमच्या बहिणीच्या समोर? वहिनीला काही समजते का नाही समजत तुमच्या बहिण्या म्हटलं? ते श्वेताताई येते ते बी तशीच, हे संध्याताई आहे हे अशीच.
काय म्हणतो आता तू, काय म्हणतो? भांडू माझ्या बहिणीसोबत मी भांडू का आता? तिने म्हणू का मी आता म्हणून? तुला असं वाटते का आमच्या दोघा बहीण भावाचं भांडण झालं पाहिजे म्हणून?
असं म्हणलं म्हणजे झालं. बायको राहते ना मग चुपचाप, बायको कायली म्हणते काही?
काय बरं चाय आण माझ्यासाठी, पहिले पाणी घेऊन ये, चाय घेऊन ये. काही काही गोष्टी इग्नोर करायच्या, एवढं नाही हे करा लागत राणे, सोडून दे.
लयच घाबरली होती जी मी. हा केवलजी दिवसभर गमलं नाही बाबा न दादा तुमच्या घरी आले होते का नाही तर मायानं मनच नाही लागत होतं. मी म्हटलं आई ना बाबा काय म्हणते ना काय नाही, तोडतेस का काय का म्हटलं आता आपलं लग्न.
तुला खूपच घाबरतो संध्या, असं घाबरणं बरोबर नाही ना, कसं जमन मग आपलं? आणि त्यानं काही म्हटलंही असतं ना तरी पण मी थोडी ना लग्न मोडलं असतं. आणि तसे बाईला बाबाला सांगितलं, आई म्हणत होती, आईचं होतं थोडंसं मन म्हणजे नाराज झालं होतं आईचं मन, पण मग मी तिला समजून सांगितलं तर आता ते तयार झाली, एवढं काही नाही. पण मी म्हणलं होतं ना, मी माझ्या मतानं सांगतो सांगतो, तू कशाला तुझ्या भावाला बाबाला पाठवलं घरी?
तुम्ही रोजच म्हणत होते सांगतो सांगतो म्हणून, पण सांगितलंच नाही. मग शेवटी मला सांगाच लागलं, कारण की मग नंतर माहीत पडलं असतं तर. एक तर मुलीचं वेगळंच राहते, एकदाची बदनामी झाली तर मग थोडं प्रॉब्लेमच येते. त्याच्यामुळे मग माझ्याकडून राहणंच झालं नाही. वहिनी मला विचारे तर मग मी वहिनीला सांगून दिलं, मग वहिनीनं दादाला सांगून दिलं, म्हणून आले तुमच्या घरी. मग जाऊ दे ना, एक वेळचं चांगलंच झालं ना, सगळं काही क्लिअर झालं ना. आई म्हणजे आई काहून नाराज झाल्या होत्या? काय झालं होतं म्हणजे ऐकलं तर आईचं म्हणणं होतं का?
ते थोडीशी आई बाबाचं काही एवढं टेन्शन नाही. बाबा काही एवढे हे नाही, बाबा एवढे म्हणजे शिकले सवरले आहे, बाबा ड्युटीवर होते गव्हर्नमेंट, त्याच्यामुळे बाबाचं एवढं काही टेन्शन नव्हतं. पण आई कशी थोडी जुन्या विचाराची आहे का नाही, तर तिचं मन थोडं नाराज झालं. पण मग मी तिला समजून सांगितलं तर मग ठीक आहे म्हणे, तुला पसंत आहे तर कर म्हणे मग तू, असं होय. बाकी काही नाही झालं, ते मानले सगळी.
हो का, मानले का सगळे? बरं झालं. आणि काजलताई वगैरे काय झालं? काजलताईचं ते जुळलं का मग त्यांचं वालं?
नाही, जुळातलं आहे, पोरग पाहून गेलं, त्याचे आई बाबा पाहून गेले, बहीण आहे एक, लग्न झालंय बहिणीचं, तर ती येऊन राहिली पाहिली. या तर उद्या येईन नाही तर परवा येईन. समजा जुळलं गिळलं तर आपल्यासोबत करणार आहे मांडवातच, आपल्या मांडवातच त्याच्या दोघांचं करणार. मग म्हणजे दोन लग्न, म्हणजे माझ्या बहिणीचं आणि माय, समजा दोन्ही लग्न एकाच मांडवात. आई म्हणे बा तशी.
माय बाई, हो का जी? <laughs> आणि तसं झालं समजा तर एकाच मांडवात आपल्या दोघांचंही समजा आणि त्याचंही पण, तर काजलताई सोबत तर मला जास्त दिवस राहताही येणार नाही. मी इकडं नवरीन होऊन येईन आणि त्या तिकडं जाईन त्याच्या घरी. आ. <laughs>
माहीत पडन, माहीत पडन, पोरगं गिरगं चांगलं आहे ते, माहीत पडन आता काय होती तर.
मला उशीर होऊन राहिला बरं, मी सांगून नाही आली कोणाला, तुम्हाला भेटायला चालली म्हणून मी सांगितलंच नाही बरं कोणाला. मला उशीर होऊन राहिली, आई वगैरे मग विचारते मला, दादाही विचारते कुठं गेली होती म्हणून. चला, मला जायचं आहे आता.
चाल, ऑटो कुठे पाहत बसशील आता, गाडीवर सोडून देतो मी तुझ्या घरी, चल.
नाही नाही, <laughs> तुम्ही नका सोडून देऊ. अजून आईनं बाबानं गिबानं कोण पाहिलं गेलं तर बोलन बरं मला. हा, पहिलेच का नाही ते तुमच्या घरी आले त्या दिवसपासून थोडेसे हेच आहे, त्याला टेन्शनच आलं होतं आपलं लग्न तुटते का काय बा म्हणून. आणि मलाही टेन्शन आलं होतं, असं वाटलं आपलं लग्न तुटतेच खरं.
नाही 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 नाही, तसं कसं होणारच नव्हतं ना, मी समजून सांगत होतो आईले बाबाले, तसं काही होणारच नव्हतं. बरं चल, मी सोडून देतो लगेच, दोन तीन घराच्या इकडेच सोडून देईन. चल, कुठं अजून ऑटो पाहिजे तू, चल.
तसं करू का मग? ठीक आहे मग, चला.
अहो काय सांगू निर्मलाबाई, एवढी बदमाश आहे व माय सून, माय पोराची बायको एवढी बदमाश आहे व. अहो मी सासू असून मला भेव लागते बिचारे तिचा. आणि सुनेचा भेव लागते, मी भेतो धरलं तिला. एवढी बोलणारही अशी आहे का खूपच. तुम्ही पाहिलंच नसन आता. तुनं कायले पाहिलं? येतच नाही ना इथं. आली बी तर रात्रभरातून एखादी वेळेस आली तर ते तोंडाले बांधून येत जाते आणि तोंडाले बांधून जात जाते. कोणच नाही पाहिलं तिले अजून.
असं बाई, <laughs> आता मी काय सांगू, तुमच्या सुनेले मी असं पाहिलंच नाही ना अजूनही.
आता दोन दोन गोष्टी सारेच घरी होते हो. हा नवरा बायकोचं कायले असा रिपोर्ट बिपोर्ट द्यायला पाहिजे होतं, एवढ्या दूर कायले जायला पाहिजे होतं. हा तिची माय लय शानी आहे म्हणते, माय पोरगं म्हणते.
लढतेच पाहिजे का चहा बहीण माय बिन, काय माहीत लढाले. त्यानं कोणता गुन्हा केला हो एकदा असा मार लढून राहिली काय? काय झालं? तिनं रिपोर्टच दिला, अजून काय झालं बाले? काय त्यानं काही फाशी घेतली दिली कोणाले का खून केला कोणाचा काही? पण आपलं एवढं नाही लढायला पाहिजे, होते बरोबर सर्व. त्याचं खरं आहे ना, मग तो काय हे होणार आहे. लढू नका अंजनीबाई, लढू नका.
असं नाही जी आनंद भाऊ, माय होय ते.
वाटणारच आहे थोडंफार दुःख. नाही केलं असन, त्याची गलती नसन बी अरुणची, पण वाटते ना बाई, पोलीस पर्यंत गेली आता ते बाई. या एवढ्या भार असं केलं बा म्हणून वाटत नाही तर काय. आता पोलीस स्टेशन मध्ये काय आहे, वायलही जायते ना ओलही जायते आहे पोलीस स्टेशन मध्ये. पोलीस स्टेशन मध्ये जावंच नाही, पण आता गेली. तिले नांदाचं आहे का नाही नांदाचं आहे तर काय माहित का.
पोट्ट म्हणते मी सोडचिठ्ठी घेतो म्हणते, मी राहत नाही म्हणते तिच्यासोबत आता, मी ठेवतच नाही म्हणते, माय लेकराला घेतो म्हणते, मी माय लेकरू पाहतो आणि तिला सोडून देतो म्हणते, असं म्हणते ते अरण्या.
चिठ्ठी कायले घ्यायची हो बाई? एवढे भारपर्यंत कायले जातं म्हणा, त्याला निपटून टाकून थोडंसं असं तर त्याचं भांडण. काय झालं असं एवढं सोडचिठ्ठी घेण्या आलाय कसं काय झालं, कायचं भांडण झालं यायचं? निर्मल दादा, ते पोरगी नाही का सून आमची, ते दिसली म्हणते फोनवर बोलताना. आता कोणासोबत बोलत होती काय होती काय माहित नाही. ह्या पोट्ट्यानं मारलं मग तिले धरून मारलं तर तिच्या मायनं तिच्या बापानं रिपोर्ट दिला म्हणते, ते पोट्ट इकडं पळत आलं, असं झालं ते. यानं पहिले विचारपूस नाही केलं काही नाही, धड धड मारलं म्हणते तिले. असं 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 आहे का? अरे पण अरुणचं चुकलं ना, मारायला गेलं नाही पाहिजे ना. आता ते पोलीस काय म्हणे मेडिकल गिडिकल झालं म्हणे. आ मग केस लागलीच ना, किती काही नाही म्हणलं तर. त्या पोरीचं तिने मारमोदार केल्यावर मग वय गिय दिसले असेल तेव्हाच ना. हा असं नाही करायला पाहिजे होतं अरुणनं. काय आहे काय नाही, तिच्या मायले इकडले दोन पाहुणे तिकडले दोन पाहुणे असं करून बैठक घेऊन असं होत होतं ना. मारमोदार करणं हे ते नाही करायला पाहिजे होतं यानं. मारायला नाही पाहिजे होतं, पण काय करता आता, ते पोट्ट आहेच तसं. त्याने मी नाही म्हणलं मारायला नाही पाहिजे होतं तुला. आता काय माहित का, आता तिले जास्तच लागलं असेल तर आता मेडिकल झालं तिचं तर. काही नाही हो, वकील काय म्हणे आपल्या त्या देखताच बोलला ना तो वकील काय म्हणत होता, याने म्हणे पोलीस स्टेशन मध्ये जमा करू, जमानत घेऊन घेऊ म्हणे, मग तारखेवर जात राहील तो. पण सर झालंच ना शेवटी, तारीख तर लागलीच आता, तारखेवर जायचे हेलपाटी लागा बिनफालतू तर. त्या पोरीले समजायला पाहिजे होतं त्या सुनीले, नांदाचं आहे तर मग असं काही नाही करायचं.
एवढी समजदार असती तर कायले झालं असतं का भाऊ असं? हा एवढी समजदार राहिले.
मी ज्योतीले जेवण देतो. आ तिले भूक लागली असन. स्वयंपाक गिंपाक तर नसन केला तुम्ही हो जी अंजनी बाई? आ नाही तर टाकतो ना अजून दोन चार पोळ्या जास्त मी. जेवण करून घ्या दोघे जण. माय त्याला द्या लागन ना डब्बा हो. आपल्या अरुणने तो बंड्यावर गेला तिकडंच रात्रभर. आता उद्या पोलीस स्टेशन पर्यंत जायपर्यंत तिथंच राहणार वावरात तो, तर त्याला डब्बा फब्बा जेवण करायला, नाही तर अरुण उपाशी राहीन जी.
हो निर्मला बनवला मी, सोल्याची चटणी बनवली, पोळ्या बनवल्या, देतो बांधून मी, पण नेऊन कोण then व?
काकू मी चाललो अरुण भाऊ जोड, मी चाललो. आजच्या दिवस मी बी तिथंच राहणार आहे वावरात. तो एकटा घाबरते ना तो, कशी असा वावरात राहून नाही तर त्याचा फोन आला होता डबा घेऊन ये म्हणे, तर मी चाललो मग तिकडंच. रातची रात त्याच्यासोबत राहतो मग माझ्याच बंड्यावर वावरात. तू चालला काय? आणि जाय मग, जाय जाय. आणि बरोबर नाही जो काही नाही, एवढं एवढं काही बेव नाही वावरात आपल्या बंड्यावर. दरवाजे गिरवाजे लावून दे जा, थोडीशी बसता बाहेर आणि तो पेटो जा मात्र. हा म्हणजे जनावर वनावर येत नाही मग. आणि जाय मग डब्बा घेऊन. देव त्याला डब्बा बांधून दे बरं अंजने, डब्बा बांधून दे, घेऊन जाते तू अरण्यासाठी.
बाबू आता मग गाडीन चालला काय तू? अरे 8 8:30 वाजले ना रे, अंधार राहते ना रोडनं.
अहो आई मी एकटा नाही आहो, श्याम्या आहे माझ्यासोबत आणि घनश्याम दादा आहे, दोघे जण येऊन राहिले सोबत.
सगळीच्या सगळीच चालली. आम्ही का पार्टी बिर्टी करून राहिले का काय तिथं? हा रविवार आहे वाटते आज तो. नाही नाही ना बाबा, पार्टी गिटी खाली करावं लागते. मी पार्टी गिटी नाही करत. आता त्याला सोबती बात मग मी चाललो होतो तर तोय म्हणे येतो म्हणे श्याम्या, आणि मग घनश्याम दादा म्हणे मी भेटलो नाही म्हणे, त्याला भेटच नाही झाली म्हणे, मी येतो म्हणे. हा असं म्हणे, मग मी म्हटलं चल बा, असं होते.
थांब बाबू, मग डब्बा बांधून देतो मी, थांब.
आपल्या कसं स्वयंपाक झाला का बाई? झाला असेल तर मला दे डब्बा बनवून, मी बी तिथंच जेवीन, घर नाही जेवत.
नेतो तर काय धातंगीपणा करते न तिथं काय माहित का काय करणार तर बापा हे पोट्टे सारेच्या सारे चालले.